क्रियापदाचे काळ थोडा महत्वाचा मुद्दा आहे आणि सोपा आहे, काही विषय नाही यामध्ये. काळाचे प्रकार किती आहेत बरं मुख्य? तीन की चार? कोणकोणते? एक वर्तमान काळ.
नमस्कार सर.
नमस्कार सर, या. तब्येत बरी आहे का? एक आहे वर्तमान काळ, एक आहे भूतकाळ, एक आहे भविष्यकाळ. आता चौथा कोणता ते सांगा. नाही, रीती तो इकडे उपप्रकारामध्ये प्रत्येकाचे उपप्रकार आहेत. किती किती उपप्रकार आहेत प्रत्येकाचे? चार चार. तर इथं आपल्याला पाच पाच उपप्रकार बघायचे आहेत. बघू आपण. चार तर आहेतच. एक म्हणजे कोणता? दुसरा अपूर्ण, किंवा याचं दुसरं नाव काय? चालू. एक एक आणि एक बघायचं आहे आपल्याला कोणता? पाचवा एक उपप्रकार बघायचा आहे. हा उद्देश बघूया शेवटी नंतर नंतर. ह्या तिघांचा अर्थ माहिती आहे का बरं? वर्तमान काळ म्हणजे काय, भूतकाळ म्हणजे काय, भविष्यकाळ म्हणजे काय? नवोदय स्कॉलरशिप वाले सांगा बरं, वर्तमान काळ कसा असतो? चालू तर हे इकडं आहे ना चालू. नाही, तुमचं बरोबर आहे तसं. एखादं वाक्य घेऊन सांगा, उदाहरण घेऊन. हम्म आज मी अभ्यास करते. ओके. आणखी?
मराठी व्याकरणाचा क्लास सुरू आहे.
हा, मराठी व्याकरणाचा क्लास सुरू आहे. म्हणजे सध्या जी चालू आहे क्रिया ती कशात टाकणार तुम्ही? वर्तमान काळात. बरं, थोड्या वेळापूर्वी गणिताचा क्लास सुरू होता, म्हणजे तो होऊन गेला ना, तो काय असेल? भूतकाळ. आणि मी जर म्हटलं थोड्या वेळाने जीएसचा क्लास सुरू होईल, तो झालाय का सुरू अजून? नाही, पुढं होणारा. म्हणजे एखादी क्रिया जर चालू आहे, सध्या सध्याच्या काळात चालू आहे, अशी क्रिया म्हणजे वर्तमान काळ. पाठीमागं होऊन गेलेली क्रिया म्हणजे आणि पुढे येणाऱ्या काळात घडणारी क्रिया म्हणजे भविष्यकाळ. असे तीन काळ आहेत, मुख्य काळ तीन, बरोबर आहे ना? बर, आता ह्याचे काही वाक्य वगैरे भरपूर घ्यायची गरज नाही, उपप्रकाराकडे येऊ किंवा एक शॉर्टकट सांगतो बघा. जर समजा तुम्हाला एखादं वाक्य आलं आणि त्या वाक्यामध्ये जर एकच क्रियापद आहे, एकच क्रियापद आहे. आता क्रियापद दोन दोन पण येतात ना वाक्यामध्ये, ज्याला संयुक्त क्रियापद म्हणतो आपण, खात आहे, खात होता, है ना, खाल्ला असेल, असे जर जोडून जोडून क्रियापद आले तर ते सर्व ह्या चौघांपैकी कोणाचे तरी असतात. पण जर वाक्यात एकच क्रियापद आलं, एकच क्रियापद, की तो अभ्यास करतो किंवा सर व्याकरण शिकवतात, शिकवतात एकच क्रियापद आहे, है ना, एकच क्रियापद आलं तर समजून जायचं तो काळ कोणता आहे, साधा. जर त्या क्रियापदाला ता, ती, ते, तो, तात असं जर क्रियापदाचं शेवटचं अक्षर दिसलं तर समजून जायचं तो कोणता काळ आहे, साधा वर्तमान काळ. एकच क्रियापद आणि त्यातलं शेवटचं अक्षर ता, ती, ते, तो, तात असं असेल तर तो साधा वर्तमान काळ. जर क्रियापद एकच असेल आणि त्याला जर ला, ली, ले, है ना, लेली, लेलो असं जर काही लाली, लेलो प्रत्यय जर लागलेला असेल, लाली बा असं जर प्रत्यय लागलेला असेल तर तो कशात टाकून द्यायचा काळ, साध्या भूतकाळामध्ये. आणि जर क्रियापदाला ईल किंवा इन असं जर प्रत्यय लागलेला असेल तर तो काळ कशात टाकून द्यायचा, साधा भविष्य काळामध्ये. उदाहरणार्थ बघा, मुले अभ्यास करतात, बाबा गावाला गेले, मी उद्या फी देईल. पहिल्या वाक् आता तिन्ही वाक्यात क्रियापद एक एकच क्रियापद आहे, क्रियापद एक एकच आहे, बरोबर आहे ना? प्रत्येक वाक्यात क्रियापद एक एकच आहे, करतात, गेले, देईल. आता त्यामध्ये पहिल्या क्रियापदाला कुठला प्रत्यय लागलाय, तात. इथं दुसऱ्या क्रियापदाला कुठला लागला आणि इथं तिसऱ्याला येईल, बरोबर आहे ना? मग तात प्रत्यय म्हणजे कोणता काळ असेल, साधा वर्तमान काळ. इथं ले म्हणजे साधा भूतकाळ आणि इल म्हणजे साधा भविष्यकाळ, अशा पद्धतीने, बरोबर आहे. आता हे खालचा एक तक्ता कंप्लीट करू आपण. जर वाक्यामध्ये दोन दोन क्रियापद आले, हे मुख्य एक क्रियापद आणि हे एक सहाय्यक क्रियापद, दोघांपासून मिळून संयुक्त क्रियापद तयार होतं. संयुक्त क्रियापद आलं तर ह्या खालच्या बारापैकी एक प्रकार असतो. काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, प्रत्येकाचे उपप्रकार चार होते, बारा झाले, पण आता आपल्याला शिकायचे आहेत प्रत्येकाचे पाच पाच, म्हणजे उपप्रकार टोटल किती शिकायचे आहेत? पंधरा. बघून घ्या, हे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा. आता जर मुख्य क्रियापदाला म्हणजे ह्या पहिल्या क्रियापदाला जर त प्रत्यय लागला त, तर समजून जायचा तो चालू काळ आहे. त प्रत्यय लागला तर कोणता काळ समजून जायचा? चालू. पण तच्या पुढं आहे, इथलं जर क्रियापद शेवटचं क्रियापद आहे असेल तर चालू वर्तमान काळ. तच्या पुढे होता, होती, होतात असं जर क्रियापदाला होतो तर त्याला म्हणायचं चालू भूतकाळ. आणि जर असेल असं जर असं जर क्रियापद इकडचं आलं तच्या पुढं तर त्याला म्हणायचं चालू भविष्यकाळ. उदाहरणार्थ बघा, आता इथलं जे एखादं वाक्य घेऊ आपण. बघा, बाबा गावाला गेल्याच्या ऐवजी जात आहेत. आता मुख्य क्रियापद कोणतं इथं? जाणे, है ना. बाबा आहेत नाही, बाबा जातात, जाणे क्रिया मुख्य आहे. मग जाला कुठला प्रत्यय लागायला आहे? त प्रत्यय लागला म्हणजे शंभर टक्के तो काळ कोणता असणार आहे? चालू काळ. त्याच्या पुढं काय आलं? आहे, आहे, आहेत, जे असेल ते आहे आलं म्हणजे ते कोणता काळ असणार आहे? चालू वर्तमान काळ. हेच जर वाक्य असं असतं, बाबा गावाला जात होते, बाबा गावाला जात होते, जात त आला म्हणजे हा चालू काळ आहे, समजून जायचं. त आला म्हणजे चालू काळ. होते, होते म्हणजे पाठीमागची क्रिया, पाठीमागची क्रिया म्हणजे भूतकाळ. त प्लस होते म्हणजे चालू भूतकाळ. आणि हेच वाक्य खाली कसं होईल सांगा बरं. बाबा गावाला जात असेल किंवा असतील. आता ते आज्ञा म्हणजे थोडं आदरार्थी क्रियापद आहे, आदरार्थी करताय ना अनेक वचनी, म्हणून त्या पद्धतीने क्रियापद आपल्याला योजवावं लागतं. जात असतील, असेल किंवा असतील. जात ह्या त वरून तो काळ कोणता? चालू काळ. त वरून चालू आणि पुढच्या असतील वरून भविष्यकाळ. समजलं का इथपर्यंत? आता पुढं बघा, पूर्ण काळ. पूर्ण काळ ओळखण्याची खूण, जर क्रियापदातील मुख्य क्रियाला, हे मुख्य क्रियापदाला तच्या ऐवजी जर ला प्रत्यय लागलेला असेल, ला, ला लिहिलेलो जे असेल ते समजून जायचं तो पूर्ण काळ आहे. ला वरून कोणता?
ला असेल, ली असेल, लो असेल, जे असेल ते ल लक्षात ठेवा. आहे वरून वर्तमान काळ, होतावरून भूतकाळ आणि असेल वरून भविष्यकाळ. आता सांगा बरं, हेच वाक्य आपल्याला चाल पूर्ण वर्तमान काळात बनवायचं कसं होईल? बाबा गावाला गेले आहेत. इथं बाबा गावाला गेले होते आणि इथं काय होईल? बाबा गावाला गेले असतील, है ना, गेले असतील. आणि इथं रीतीमध्ये इथं त आहे, इथं पण रीतीमध्ये त येतं, इथं पण त आहे, रीतीमध्ये पण त येतं, इथं पण त आहे, रीतीमध्ये पण त येतं. मग ओळखायचं कसं? तर याच्या पुढे येणाऱ्या क्रियापदावरून ओळखायचं. असते, इथं आहे, इथं असते, इथं होता, इथं असे किंवा जाई, इथं असेल, इथं जाईल, जाईल, इथं फक्त जाई, इथं जाईल. आता उदाहरणार्थ बघा, हेच वाक्य बघा, बाबा गावाला गेले, है ना, साधा वर्तमान काळ. इथं बाबा गावाला जात आहेत, चालू वर्तमान काळ. बाबा गावाला गेले आहेत, पूर्ण वर्तमान काळ. बाबा गावाला जात असतात, काय वाक्य होईल? बाबा गावाला जात असतात. आता जात इथं त प्रत्यय लागला म्हणजे तो चालू काळ समजायचा किंवा रीती काळ, पण पुढच्या क्रियापदावरून ठरवायचं तो चालू असेल का रीती असेल. असतात, असते किंवा असतात कुठे येतं ते रीती वर्तमान काळामध्ये. किंवा बाबा गावाला जात असे, जात असे म्हणजे भूतकाळातली क्रिया आहे म्हणून तो रीती भूतकाळ. आणि बाबा गावाला जात असतील, असतील, जाईल, असतील असं जर असेल तर मग तो रीती भविष्यकाळ. आता जर असं जर वाक्य आलं बघा, आता मी उद्या, मीच्या ऐवजी बाबाच घेऊ आपण, बाबा गावाला जाणार आहेत किंवा बाबा गावाला जाणार होते किंवा बाबा गावाला जाणार असतील.
है ना, बाबांना नवीन कपडे घातले, मग कोणतरी विचारलं बाबांना नवीन कपडे घातले काय मिळेल, तर तो काय म्हणेल मुलगा, बाबा गावाला जाणार असतील म्हणून कपडे घातले. मग आता इथं आपण पहा, मूळ क्रियापदाला कुठं त प्रत्यय लागायला आहे, मूळ क्रियापदाला कुठं ला प्रत्यय लागायला आहे, कुठं त लागायला आहे. इथं काय लागलंय आता? नार प्रत्यय लागलाय. मुख्य क्रियापदाला नार प्रत्यय लागला. जर नार प्रत्यय लागला तर समजायचं त्यांचा तो उद्देश आहे. उद्देश, नार प्रत्यय जर लागला तर उद्देश समजून जायचं आपण, है ना. बाबा गावाला जाणार आहेत म्हणजे जाण्याचा त्यांचा उद्देश आहे, है ना. पण आहे वरून वर्तमान काळ समजायचं, जाणार आहेत वर्तमान काळ, जाणार होते म्हणजे उद्देश भूतकाळ, आणि जाणार असतील असेल वरून भविष्यकाळ. हा तक्ता तेवढा लिहून घ्या. हा तक्ताच म्हणजे काळ आहे, बाकी दुसरं तिसरं काहीच नाही. ह्या तक्त्यावरच अख्खा काळ आहे. पंधराच्या पंधरा काळाचे प्रकार तक्त्यावर आहेत, लिहून घ्या. आणि नंतर काही वाक्य देतो ते तुम्ही घरी गेल्यावर बनवा. पंधराही काळामध्ये एक वाक्य पंधरा पंधरा काळात फिरवून बघायचं. एक मी दाखवतो तुमचं लिहिणं होईपर्यंत. तो साधा वर्तमान काळ, लिहिले साधा भूतकाळ, लिहिल येईल म्हणजे साधा भविष्यकाळ. एक एकच क्रियापद आलं की तो कुठला का होईना साधा काळ असतो. ताती ते तो प्रत्यय लागला वर्तमान काळ, लाली लेलो प्रत्यय लागला भूतकाळ, येईल किंवा इन प्रत्यय लागला भविष्यकाळ. आता खाली प्रत्येक ठिकाणी दोन दोन क्रियापद आहेत, लिहित आहे, लिहित होता, लिहित असेल, लिहिले आहे, लिहिले होते, काहीतरी असेल. ठीक आहे, दोन दोन क्रियापद आले म्हणजे संयुक्त. संयुक्त म्हटलं की खालच्या पंधरा पैकी प्रकार येतो. आता तेही ओळखण्याची सोपी खूण, जिथं जिथं आहे दिसायला का शब्द आहे, जिथं जिथं आहे किंवा असतो, आहे किंवा असतो, हे सगळे वर्तमान काळ आहेत. ठीक आहे, इकडं लिहितो मी त्याचं वर्त, इथं पण हा वर्त, वर्त आणि हा पण वर्त. किती सोपं आहे. जिथं होता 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 शब्द आलाय, इथं बघा होता होते है ना, इथं पण होता, इथं असे, ह्यांचा काळ असतो भूतकाळ. इथं लिहून ठेवतो वाटलं असतं भूत, हा पण भूत, हा पण भूत आणि हा सुद्धा भूतच. आणि बाकी उरलेला असेल, असेल, जाईल, असेल हे शब्द आले की समजून जायचं पुढचा काळ म्हणजे भविष्यकाळ. आता मुख्य काळ तर ओळखले, त्याचे उपप्रकार ओळखायचे असतील तर मूळ क्रियापदाला कोणता धातू लागला ते तक्त्यात बघायचं आणि इकडं वाक्य शोधायचं. सांगा आता. आता इथं लिहित आहे, त प्लस आहे, कुठं दिसायला तक्त्यात? त प्लस आहे म्हणजेच अपूर्ण, हे वरच अपूर्ण वर्तमान काळ. इथं पण त प्लस होता काय असेल? अपूर्ण भूतकाळ. आणि त प्लस असेल कुठं दिसेल इथं? त प्लस असेल म्हणजे कोणत्या तक्त्यात आहे तो? अपूर्ण भविष्य. बरोबर आहे ना? इथं ल प्लस आहे, लालीले प्लस आहे, ल प्लस आहे, तिथं बघा पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्त. ला ली ले प्लस होता होती होते काय येईल? पूर्ण भूतकाळ. आणि इथं ला प्लस असेल, इथं ली प्लस असेल, पूर्ण भविष्य. इथं बघा त प्लस असतो, कुठं दिसेल त प्लस असतो, असती, असतात. रीती वर्तमान, रीती वर्तमान तर लक्षात आला असतो म्हणून, आणि त वरून रीती. इथं त प्लस असे कुठं दिसेल? त प्लस असे रीती भूत. आणि त प्लस जाईल कुठं दिसेल इथं? त प्लस रीती भविष्य. इथं बघा नार प्लस आहे, उद्देश वर्तमान, उद्देश वर्तमान. नार प्लस होता उद्देश भूतकाळ, आणि नार प्लस असेल उद्देश भविष्यकाळ. बघा एकच वाक्य आपण किती प्रकारात बदललंय? पंधरा काळात बदललं. मग तुम्हाला जर एखादं वाक्य दिलं तर तुम्ही बदलू शकताल का घरी गेल्यावर? एक वाक्य घ्या, तोंडी सांगतो. सर मराठी व्याकरण शिकवतात, सर मराठी व्याकरण शिकवतात, हे वाक्य ते तुम्ही पंधरा काळात बनवायचं घरी गेल्यावर. आणि आणखी एक वाक्य देतो, ते पण पंधरा काळात बनवा. एक वाक्य घेतलंय फळ्यावर, एक जण वाचून दाखवा. साई, काय वाक्य आहे ते?
नम्रता शेजारी झाडू मारेल.
वाक्याला अर्थ पूर्ण आहे का?
नाही, मीन्सच बनत नाही त्याची.
वाटायला का? हा वाक्यच बनत नाही, म्हणजे अर्थ लागत नाही. नम्रताला अर्थ आहे, एका मुलीचं नाव आहे. शेजाऱ्याला अर्थ आहे, शेजारी राहणारा म्हणजे शेजारी. कुत्र्याला अर्थ आहे, भुंकणारा प्राणी म्हणजे कुत्रा. झाडूला अर्थ आहे, झाडून काढायचा जो घटक असतो त्याला झाडू म्हणतात. आणि मारले हे तर क्रियापद आहे, त्याला पूर्ण अर्थ आहे. बर, वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही का? वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही तर नम्रता हा जो शब्द आहे तो स्पेशल आलेला आहे, त्याचा कोणासोबत काही संबंध आला नाही, कोणासोबत काही संबंध नाही आलेला. मग आपल्याला एकमेकांचा एकमेकांसोबत संबंध जर जोडला तर वाक्याला अर्थ पूर्ण होऊ शकतो. कसं बघा, नम्रता, शेजारी हे दोन्ही स्पेशल स्पेशल शब्द आहेत, है ना, कोणाचाच कोणासोबत संबंध नाही. पण मी जर म्हटलं नम्रताने शेजारच्या कुत्र्याला झाडूने मारले,
आता वाक्य बनलं.
आता वाक्य बनलं, हा पाप भेटलं. नम्रताने शेजारच्या कुत्र्याला झाडूने मारले, आता ह्या वाक्याला अर्थ आहे, बरोबर आहे ना? वरच्या वाक्याला अर्थ नव्हता. इथे नम्रता शब्द आहे, इथं पण नम्रता शब्द आहे, इथं शेजारी, इथं शेजारी, कुत्रा कुत्रा, झाडू झाडू, मारले मारले, शब्द तेच, शब्द तेच, फक्त वरच्याला अर्थ नव्हता, खालच्याला अर्थ आहे, बरोबर आहे ना? वरच्याला का अर्थ नव्हता? तर समजा एक वाक्य म्हणजे एक कुटुंब आहे असं गृहीत धरू आपण. एक वाक्य म्हणजे एक कुटुंब आहे, हे एक वाक्य म्हणजे एक कुटुंब आपलं असं गृहीत धरू आपण. हे कुटुंब आहे, हे पण कुटुंबच आहे, पण वरच्या कुटुंबामधले प्रत्येक व्यक्ती वेगवेगळा निघालाय, त्याचा हा तुटून बाहेर पडले, तुटून बाहेर पडले. जेव्हा कुटुंबातून तुटून तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हाला अर्थ राहत नाही. जर कुटुंबाला अर्थ जर लागायचा असेल, ठेवायचा असेल कुटुंबाला अर्थ, तर वाक्यात म्हणजे त्या कुटुंबात असलेल्या प्रत्येक सदस्याचा एकमेकांसोबत संबंध असायला पाहिजे. जसं बघा, नम्रताने मारले, कुत्र्याला मारले, झाडूने मारले, म्हणजे मारले. आता मारले हा शब्द आपण असं गृहीत धरू, क्रियापद वाक्यामध्ये सगळ्यात महत्वाचा घटक असतो, बरोबर आहे ना? आणि आपल्या कुटुंबामध्ये सर्वात महत्वाचा घटक कोण असतो?
वडील. कुटुंबामध्ये सर्वात महत्वाचे वडील आणि वाक्यामध्ये सर्वात महत्वाचं कोण असतं? क्रियापद. असं गृहीत धरू. म्हणजे वडिलांसोबत किंवा क्रियापदासोबत प्रत्येकाचा संबंध आहे. नम्रताने मारले, कुत्र्याला मारले, झाडूने मारले, शेजारच्या मारले असं होईल का? शेजारच्या मारले, शेजारच्या या शब्दाचा संबंध कोणासोबत यायला? शेजारच्या कुत्र्याला. म्हणजे शेजारच्या या शब्दाचा संबंध कुत्र्यासोबत आलाय. बाकी प्रत्येक शब्दाचा संबंध कोणासोबत आला? क्रियापद या मारले या क्रियापदासोबत. म्हणजे जेव्हा वाक्यातल्या एखाद्या शब्दाचा एखाद्या शब्दाचा दुसऱ्या एखाद्या शब्दासोबत जेव्हा संबंध येतो तेव्हा त्या संबंधाला मराठी व्याकरणामध्ये काय म्हणतात? विभक्ती म्हणतात. लक्ष द्या, वाक्यात आलेल्या वाक्यात आलेल्या प्रत्येक शब्दाचा दुसऱ्या शब्दासोबत असलेला संबंध म्हणजे काय? विभक्ती. विभक्तीची व्याख्या लक्षात आली का? आता हा संबंध इथं नम्रता होता, इथं नम्रता आहे, पण काय टाकल्यामुळं अर्थ आला? ने हे अक्षर जोडल्यामुळं. इथं काय जोडलं? इथं इथं ने. मग इथं ने जोडलं, इथं चा, इथं ला, इथं ने. ह्या अक्षरांना काय म्हणायचं असतं? विभक्तीचे विभक्तीचे प्रत्यय. बघा, विभक्तीचे प्रत्यय म्हणजे काय? तर वाक्यात आलेल्या एका शब्दाचा दुसऱ्या शब्दासोबत किंवा क्रियापदासोबत असलेला संबंध ज्या अक्षराने दाखवला जातो त्या अक्षराला विभक्तीचे प्रत्यय म्हणायचं. लक्षात आलंय का? विभक्तीचे प्रत्यय म्हणजे काय? तर अक्षर, संबंध दाखवण्यासाठी जोडलेलं अक्षर. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर काही शब्दांचा डायरेक्ट संबंध कोणासोबत आलेला आहे? क्रियापदासोबत. आणि काही शब्दांचा संबंध क्रियापदासोबत न येता कोणासोबत आलाय? वाक्यातल्या दुसऱ्या शब्दासोबत. म्हणजे काही शब्दांचा संबंध डायरेक्ट क्रियापदासोबत आला तर काही शब्दांचा संबंध क्रियापदासोबत न येता दुसऱ्या शब्दासोबत संबंध आला, तेव्हा दुसऱ्या शब्दासोबत संबंध आला तर त्याला म्हणायचं असतं उपपदार्थ. आणि जेव्हा एखाद्या शब्दाचा संबंध डायरेक्ट क्रियापदासोबत येत असतो तेव्हा त्याला म्हणायचं असतं कारकार्थ. आता बघा, ह्या चार कन्सेप्ट बघा. विभक्ती म्हणजे काय, विभक्तीचे प्रत्यय म्हणजे काय, उपपदार्थ म्हणजे काय आणि कारकार्थ म्हणजे काय. कारकार्थ म्हणजे जर वाक्यातल्या एखाद्या शब्दाचा डायरेक्ट संबंध क्रियापदासोबत असेल तर त्याला म्हणायचं कारकार्थ.
आणि वाक्यातल्या एखाद्या शब्दाचा संबंध क्रियापदाव्यतिरिक्त इतर कोणासोबत असेल तर त्याला म्हणायचं उपपदार्थ. समजलं नसेल तर आपण कुटुंब म्हटलेलंच होतं, तर एक कुटुंब घेऊ या ठिकाणी. कुटुंबामधला सर्वात महत्त्वाचा घटक कोण असतो? इथं नम्रता आहे असं गृहीत धरा. इथं नम्रताची बहीण, इथं नम्रताचा भाऊ, इथं नम्रताची आई आणि या माणसाचे घर जावई असं गृहीत धरू आपण. हा, असे किती जण राहतात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा जण एका कुटुंबामध्ये राहतात. सगळ्यात महत्त्वाचा घटक कोण आहे कुटुंबातला? वडील. वडिलासोबत रक्ताचा संबंध नम्रताचा आहे, बहिणीचा आहे, भावाचा आहे, आईचा पण आहेच ना, रक्ताचा संबंध आहेच, रक्त म्हणजे नवरा बायकोचा असतोच. जावयाचा आणि वडिलाचा संबंध आहे का?
लेखीच आहे.
हा, जावयाचा संबंध कोणासोबत आला? लेकीसोबत आला. हे घर जावई समजा. जावयाचा संबंध वडिलासोबत आहे का? म्हणजे घरातले घरातले जे मेन पुरुष आहेत त्यांच्यासोबत संबंध नसून घरातल्या दुसऱ्याच व्यक्तीसोबत त्याचे संबंध आहेत. बरोबर आहे ना? लक्षात यायले का? मग घरातल्या ज्या ज्या सदस्याचे डायरेक्ट वडिलासोबत संबंध आहेत त्या संबंधाला म्हणायचं कारकार्थ, आणि ज्याचे संबंध वडिलासोबत नसून दुसऱ्याच कोणासोबत तरी आहेत त्याला म्हणायचं उपपदार्थ. लक्षात यायले का? उपपदार्थ. कारकार्थ म्हणजे ज्याचा डायरेक्ट संबंध क्रियापदासोबत आहे त्याला म्हणायचं कारकार्थ, आणि ज्याचा संबंध क्रियापदासोबत नसून दुसऱ्या शब्दासोबत आहे त्याला म्हणायचं
डायरेक्ट आणि इनडायरेक्ट समजा इंग्लिशमध्ये.
हा हा डायरेक्ट संबंध आहे, हा इनडायरेक्ट नाही म्हणता येणार, दुसऱ्या शब्दासोबत डायरेक्ट संबंध. अशा पद्धतीने हे दोन घटक कारकार्थ आणि उपपदार्थ. लक्षात आलं का? दुसरा मुद्दा, मराठीमध्ये कारकार्थ किती जर विचारलं तर आकडा सांगायचा,
सहा.
आणि मराठीमध्ये उपपदार्थ किती <coughs> तर त्याचं उत्तर अनेक, भरपूर. <coughs> आता सहा कारकार्थ कोणते? कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान आणि एक अधिकरण. अधिकरण हे झाले सहा कारकार्थ. आणि उपपदार्थ जर विचारलं तर यामध्ये संबंध, नाते, मूल्य, भाव, ठीक आहे, त्यानंतर तुलना, परिणाम, परिमाण. हे सगळे उपपदार्थ आहेत. उपपदार्थ नंतर आपण शिकूया आणि कारकार्थ नंतर शिकूया. फक्त हे मुद्दे धडा सुरू करण्याच्या पूर्वी ही प्रस्तावना लक्षात आली का बघा. विभक्ती म्हणजे काय, विभक्तीचे प्रत्यय म्हणजे काय, कारकार्थ म्हणजे काय आणि उपपदार्थ म्हणजे काय. उपपदार्थ किती असतात आणि कारकार्थ किती असतात, हे जनरल मुद्दे एवढे लक्षात आले का बघा. एवढं जर लक्षात आलं असेल तर मग आपण धड्याला सुरुवात करूया. विभक्ती म्हणजे वाक्यात आलेल्या एका शब्दाचा दुसऱ्या शब्दासोबत असलेला संबंध म्हणजे विभक्ती. हा संबंध ज्या अक्षराने दाखवला जातो त्याला म्हणायचं विभक्तीचे प्रत्यय. ठीक आहे. आणखी एक मुद्दा राहिला शिकवायचा. चार मुद्दे झाले, विभक्ती, प्रत्यय, उपपदार्थ, कारकार्थ. आता पुढचा मुद्दा बघा. मूळ शब्द होता शेजारी, बरोबर आहे ना? मूळ शब्द कोणता होता इथं? त्याला कुठला प्रत्यय लावला आपण? मग तो शब्द असा तयार झाला का शेजारीच्या?
शेजारच्या.
असा तयार नाही झाला,
ई काढून टाकला, ई वाला.
शेजारच्या असा झाला, बरोबर आहे का? मग शेजारी त्यामधला ई निघून गेला आणि तयार झाला फक्त शेजार, है ना? आणखी एक उदाहरण बघा, कुत्रा. हा कुत्रा, त्याला कुठला प्रत्यय जोडला आपण? ला. मग असा शब्द तयार झाला का कुत्राला? कुत्राला कुत्राला नाही, शब्द काय तयार झाला? कुत्र्याला. मग या ठिकाणचा कुत्रा त्याचा प्रत्यय जोडण्यापूर्वी मूळ शब्दात जो थोडाफार बदल झाला, इथं शेजारी ह्या मूळ शब्दाला जो प्रत्यय जोडण्यापूर्वी जो थोडाफार बदल झाला, ह्या बदलाला मराठीमध्ये काय म्हणतात? त्या शब्दाचं सामान्य रूप. हे पाच मुद्दे लक्षात आले असतील तर एक दोन मिनिटाचा ब्रेक घेऊ.